वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
तुमचा प्रवेश झाला पण मॅडमचा प्रवेश झाला नाही. गळ्यात पट्टा टाकला गेलेला होता, त्यांचा प्रवेश झाला आहे का?
100 महिलांसोबत भारतीय जनता पार्टीने प्रवेश करून घेणार आहे.
भाऊ, एक प्रश्न आहे, तुमचा प्रवेश झाला पण मॅडमचा प्रवेश झाला नाही. गळ्यात पट्टा टाकला गेलेला होता, त्यांचा प्रवेश झाला आहे का?
त्यांचा प्रवेश आता आपण एक 10-15 दिवसानंतर कार्यक्रम घेणार आहे आणि 100 महिलांसोबत भारतीय जनता पार्टीने प्रवेश करून घेणार आहे.
नगर नगर डगर डगर में है एक शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, आज नगर सेवक, आया नगर सेवक. गली गली धूम मची, मच गया शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, माझा नगर सेवक, आया नगर सेवक. वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे.
कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.